आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल आपल्यापैकी अनेकांनी विचार केला असेल, पण कदाचित उत्तर मिळालं नसेल. आपण बोलत आहोत अकाली मृत्यूबद्दल. जेव्हा एखादी व्यक्ती आपले आयुष्य पूर्ण न करताच या जगातून निघून जाते तेव्हा काय होतं? त्याच्या आत्म्याला शांती मिळते की ती भटकत राहते? हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा ग्रंथ गरुड पुराण जीवन, मृत्यू आणि त्याच्यानंतरच्या रहस्यांचे सखोल वर्णन करतो. आज आपण याच प्राचीन ग्रंथाच्या आधारे अकाली मृत्यू झालेल्या आत्म्याचा प्रवास कसा असतो ते समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरुड पुराणानुसार जेव्हा एखादा आत्मा आपले संपूर्ण आयुष्य जगण्याआधीच शरीर सोडतो तेव्हा त्याला अकाली मृत्यू म्हणतात. ही एकाच प्रकारची नसते, तर तिची अनेक रूपे आहेत. जसं की एखाद्या अपघातात अचानक प्राण जाणं, रस्ते अपघातात असो, आग लागणं असो किंवा पाण्यात बुडणं असो, एखाद्याची हत्या होणं किंवा सर्वात गंभीर आत्महत्या करणं. गरुड पुराणानुसार हे सर्वात मोठं पाप मानलं गेलं आहे. कधीकधी गंभीर आजारामुळे कमी वयात निधन होणं हे देखील अकाली मृत्यूमध्ये येतं. आणि इतकंच नाही, जर एखाद्या व्यक्तीची कोणतीही खोल अपूर्ण इच्छा राहिली असेल किंवा त्याला कोणत्या गोष्टीचा खूप मोह असेल तर त्याचा मृत्यू देखील अकालीच मानला जातो. या सर्व परिस्थितीत आत्म्याला लगेच शांती मिळत नाही. तो अनेकदा एका विशेष अवस्थेत पोहोचतो, ज्याला गरुड पुराणात प्रेत योनी म्हटलं आहे. प्रेत योनी. कल्पना करा की तुम्हाला भूक लागली आहे, तहान लागली आहे किंवा तुम्हाला खूप राग येत आहे, पण तुमच्याकडे त्यांना शांत करण्यासाठी शरीरच नाहीये. प्रेत योनीत आत्मे याच अशरीरी वेदनेतून जातात. त्यांना या सर्व भावना जाणवतात, भूक, तहान, राग, वासना, पण त्यांना पूर्ण करण्याचा कोणताही मार्ग नसतो. ही स्थिती आत्म्यासाठी अत्यंत क्लेशदायक असते. असे आत्मे अनेकदा त्याच ठिकाणी भटकत राहतात जिथे त्यांचा मृत्यू झाला होता किंवा जिथे त्यांचे प्रियजन राहतात. जर आत्म्याचा आपल्या कुटुंब, धनसंपत्ती किंवा कोणत्याही अपूर्ण कामाशी खूप जास्त मोह जोडलेला असेल तर तो या बंधनातून मुक्त होऊन पुढे जाऊ शकत नाही. ते आपल्या जुन्या घराभोवती किंवा प्रियजनांच्या आसपास फिरत राहतात.
गरुड पुराण सांगते की कधी कधी हे अंशात आत्मे हे अशांत आत्मे आपल्या जिवंत नातेवाईकांनाही नकारात्मकपणे प्रभावित करू शकतात, त्यांच्या जीवनात अडथळे निर्माण करू शकतात. यालाच आपण अनेकदा पितृ दोष म्हणून ओळखतो. जरी मृत्यू अकाली झाला असला तरी आत्म्याला यमलोकाची यात्रा करावीच लागते. गरुड पुराणानुसार यमदूत आत्म्याला यमराजासमोर घेऊन जातात. पापी आत्म्यांसाठी ही यात्रा खूप भयानक आणि कठीण असू शकते. यमलोकात स्वतः यमराज आत्म्याने आपल्या संपूर्ण जीवनात केलेल्या कर्मांचा, पुण्य आणि पापांचा पूर्ण हिशोब करतात. येथे जशी करणी तशी भरणी हा सिद्धांत पूर्णपणे लागू होतो. गरुड पुराणात त्या घोर पापांचे विस्तृत वर्णन आहे, ज्यासाठी आत्म्याला नरकाच्या भीषण यातना भोगाव्या लागतात. तर चांगले कर्म करणाऱ्या आत्म्यांना स्वर्गाची प्राप्ती होते आणि त्यांना सुखमय जीवन मिळते. या सर्वांचा अंतिम उद्देश आत्म्याला शुद्ध करणे हा आहे. आपल्या कर्मानुसारच आत्म्याला पुन्हा नवीन पुनर्जन्म मिळतो. हा नवीन जन्म चौऱ्याऐंशी लाख योनींपैकी कोणत्याही योनीत होऊ शकतो. मनुष्य, प्राणी, पक्षी हे सर्व त्याच्या पूर्वकर्मानुसार पूर्वकर्मावर अवलंबून असते. हे जन्म मृत्यूचे चक्र आत्म्याला आपल्या कर्मांचे फळ भोगून स्वतःला शुद्ध करण्याची संधी देते. अकाली मृत्यू झालेल्या आत्म्यांना शांती मिळवण्याचा कोणताही मार्ग नाही का? गरुड पुराण याचेही समाधान देते. नारायण बळी पूजा. ही पूजा खास करून त्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती आणि मुक्ती देण्यासाठी केली जाते, ज्यांचा मृत्यू अकाली झाला होता किंवा ज्यांची कोणतीही इच्छा अपूर्ण राहिली होती. याला पितृ दोष दूर करण्यासाठी एक महत्त्वाचा विधी मानला जातो. नारायण बळी पूजा अनेकदा एखाद्या पवित्र तीर्थक्षेत्री केली जाते, जसे महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, बिहारमधील गया किंवा कर्नाटकातील गोकर्ण. या पूजेमध्ये मृत व्यक्तीच्या शरीराचे प्रतिकात्मक रूप गव्हाच्या पिठापासून कृत्रिम शरीर बनवले जाते आणि नंतर पूर्ण विधी विधानाने त्याचे अंतिम संस्कार केले जातात. कुटुंबातील जवळचे नातेवाईकच ही पूजा करू शकतात.
असे मानले जाते की या पूजेने अकाली मृत्यू झालेल्या आत्म्याला शांती मिळते, त्याला प्रेत योनीतून मुक्ती मिळते आणि तो पुढील गती प्राप्त करू शकतो. ही पूजा कुटुंबाला पितृदोषातून मुक्त करून त्यांच्या जीवनात सुख समृद्धी आणते. गरुड पुराण आपल्याला केवळ मृत्यूच्या भयाबद्दलच सांगत नाही, तर ते आपल्याला कर्माचे महत्त्व आणि त्यांच्या अटळ फला फलाबद्दल फळाबद्दल शिकवते. हे सांगते की प्रत्येक आत्म्याला शेवटी आपला प्रवास पूर्ण करावा लागतो आणि आपण आपल्या कर्मांनी आणि योग्य विधींनी तो प्रवास सुखमय बनवू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मनात कोणताही प्रश्न असल्यास तोही विचारा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशीच आणखी आध्यात्मिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.